नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. अक्कलकोट येथील कुंभार गल्लीतील श्री शांतलिंगेश्वर हिरेमठात श्री रेणुकाचार्य यांची जयंती निमित्त मूर्ती व प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन उज्जैन सद्गुरू यांच्या हस्ते करण्यात आले. वीरशैव लिंगायत धर्माचे संस्थापक जगद्गुरू रेणुकाचार्य हे समाजाचे आदरणीय दृष्टी आहेत. त्यांची शिकवण संपूर्ण मानवजातीसाठी मार्गदर्शक असल्याचे प्रतिपादन उज्जैन जगद्गुरू श्री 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 1008 सिद्ध लिंगराज देशिकेंद्र शिवाचार्य भगवत्पाद महास्वामीजी यांनी केले. येथील कुंभार गल्लीतील श्री शांतलिंगेश्वर हिरेमठात श्री रेणुकाचार्य यांच्या जयंती निमित्त मूर्ती व प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन उज्जैन जगद्गुरू यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी आशीर्वादपर भाषणात श्री जगद्गुरू बोलत होते. यावेळी मठाचे मठाधिपती श्री शब्र जय गुरु शांत लिंगराध शिवाचार्य महास्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती होती. उज्जैन जगद्गुरू पुढे म्हणाले, भारत ही देवदेवतांची अवतारभूमी आहे असे मानले जाते. दुष्प्रवृत्तीला नष्ट करून सत्प्रवृत्तीचे पोषण करण्यासाठी देव अवतार घेत असतो असे गीतेत म्हटले आहे. या कार्यातून त्याला सर्व लोकांचे कल्याणच साधायचे असते. याशिवाय लोकांना सन्मार्ग दाखवण्यासाठी ज्या वेदागमाची निर्मिती झाली त्यांचा अर्थ समजावून घेण्यासाठी शिवाचे गण अवतार घेत असतात. यासाठी जगद्गुरू पंचाचार्यांनी भूलोकात अवतार घेऊन वीरशैव धर्माची स्थापना केली. पंचाचार्यापैकी श्री रेणुकाचार्य हे रंभापुरी पीठाचे जगद्गुरू असून ते फाल्गुन शुद्ध त्रयोदशीला सोमेश्वर लिंगातून अवतीर्ण झाले. त्यामुळे आज या तिथीला श्री शांतलिंगेश्वर मठामध्ये त्यांच्या जयंती साजरी केली जाते. अशा प्रकारच्या पवित्र सोहळ्यात सहभागी झाल्यामुळे मनुष्य गुरु ऋणातून मुक्त होतो. आई वडील आपले जन्मदाते असले तरी जन्माचे सार्थक मात्र श्री गुरुमुळेच होते. म्हणून मनुष्य जीवनात गुरुसेवेला अपार महत्त्व आहे असेही जगद्गुरू यांनी बोलताना सांगितले. प्रारंभी सकाळी जगद्गुरू महास्वामीजी यांचे आगमन होताच मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. श्री शहाजी हायस्कूल रस्तापासून ते शांतलिंगेश्वर हिरेमठपर्यंत शेकडो सुहासिनी महिलांची जलकुंभ मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आझाद गल्लीतील श्री रेणुकाचार्य अक्कनबळग भजन मंडळाच्या वतीने भजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत ओम नमः शिवायचे नामस्मरण करीत शांततामय वातावरणात जलकुंभ मिरवणूक पार पडला. दुपारी श्री रेणुकाचार्य मूर्तीचे जगद्गुरू यांच्या हस्ते आणि पौराहित्य मंडळाच्या विविध मंत्रोच्चारात विधिवत पूजा आरती व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी उज्जैन जगद्गुरू यांचा मठाच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. शेवटी उपस्थित भाविकांना प्रसिद्ध व्यापारी सूर्यकांत बिराजदार परिवारातर्फे महाप्रसाद वाटप करण्यात आला.
या कार्यक्रमास मठाचे व्यवस्थापक शिवय्या स्वामी, संगय्या शास्त्री, बसवराज शास्त्री, संतोष स्वामी, कल्लपा सोमेश्वर, भीमाशंकर करकी, विजयकुमार हौदे, तात्यासाहेब समाणे, शरणप्पा कुंभार, इरण्णा पाटील, भीमाशंकर कुंभार, बाबूराव बिराजदार, शिवानंद कुंभार, चिदानंद कुंभार, सुरेश पाटील, सुरेश जेवर्गी, धोंडप्पा कुंभार, विरूपाक्ष कुंभार यांच्यासह हजारो भाविक उपस्थित होते. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुंभार गल्ली तरुण मंडळ व शहर व परिसरातील भाविकांनी परिश्रम घेतले.